आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी खूप पौष्टिक अशी एक रेसिपी तयार केलेली होती आणि खूप अप्रतिम चवीची ही रेसिपी तयार झालेली होती. तर हा आपला रव्याचा उपमा नाही आहे, तर हे आहे ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी. तर खूप मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली होती, ही उकडपेंडी तयार झालेली होती आणि खूप पौष्टिक आहे. ह्यामध्ये मी भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर एका कढईमध्ये मी तेल घातलं आहे, दोन मोठे चम्मच तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातलं आणि जिरं मोहरी छान असं तडतडल्या गेलेलं आहे. तर त्यानंतर शेंगदाणे घातले, अगदी बारीक चिरून घेतलेला एक कांदा घातला आहे आणि कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी अगदी बारीक चिरून घेतलेला बटाटा, गाजर, फ्रोझन वाटाणे आणि स्वीटकॉर्न घातलेले आहेत. कारण मी जेव्हा पण कुठल्याही प्रकारचा नाश्ता तयार करते, पोहे असोत किंवा उपमा असो किंवा मग अशा प्रकारची उकडपेंडी असो, तर त्यामध्ये मी भरपूर भाज्या घालत असते. तर सगळ्या ज्या भाज्या घातल्या होत्या त्या छान अशा परतून घेतल्या आहेत. आता ह्यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे, कारण मीठ घातल्यामुळे भाज्या लवकर शिजतात, त्यामुळे मग मीठ घालून घेतलं आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या थोड्या सॉफ्ट होऊ दिल्या आहेत. तर अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये छान सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी अर्धा टीस्पून धणे जिरे पावडर, पाव टीस्पून हळद घातली आणि पुन्हा एकदा छान परतून घेतलेलं आहे. सर्व मसाला छान असा शिजला आहे. तर आता ह्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर हे मिश्रण झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची आहे. ते मिश्रण जे आहे ते उकळत आहे तोपर्यंत मी इकडे ज्वारीचं पीठ भाजून घेत आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि कोरडं भाजायचं आहे. ह्यामध्ये तेल किंवा तूप वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही आहे. कोरडंच परतून घ्यायचं आहे आणि अगदी छान लालसर रंगावर होईपर्यंत अगदी मंद आचेवर मिश्रण परतायचं आहे. इथे ह्या मिश्रणाला सुद्धा उकळी आलेली आहे. तर मी गॅस बंद करून ठेवला, कारण ज्वारीचं पीठ अजूनपर्यंत भाजून झालेलं नाही आहे, कारण खूप जास्त भाजावं लागते. जितकं छान भाजल्या जाईल तेवढे ही उकळपेंडी मोकळी तयार होते, चिकट वगैरे अजिबात होत नाही. तर त्यामुळे लक्षात ठेवायचं की पीठ जे आहे ज्वारीचं पीठ ते छान लालसर रंगावर भाजायचं आहे आणि अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. सात ते आठ मिनिटं मला लागले हे ज्वारीचं पीठ भाजायला.
त्यानंतर आता मी ह्या मिश्रणामध्ये ज्वारीचं पीठ घालत आहे. तर थोडं थोडं पीठ घालत आहे, कारण ह्यामध्ये जेवढं पीठ मावू शकते तेवढंच मी घालणार आहे. संपूर्ण मला पीठ लागणार नाही आहे. तर थोडं थोडं घालत मी हे मिश्रण जे आहे ते छान असं ढवळून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही उकडपेंडी तयार होते आणि अजिबात चिकट झालेली नव्हती. खूप छान मोकळी अशी ही उकडपेंडी झालेली होती आणि ह्यामध्ये मी भरपूर भाज्या घातल्या आहेत, त्यामुळे खूप पौष्टिकसुद्धा आहे. ज्यांना डायबिटीज आहे किंवा ब्लड प्रेशर आहे तर अशा पेशंटलासुद्धा ही उकडपेंडी रोज नाश्त्यामध्ये दिली तरीही खूप त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. आपणसुद्धा सकाळच्या नाश्त्यामध्ये अशा प्रकारची उकडपेंडी करून खाऊ शकतो किंवा मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. उकडपेंडी तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी लिंबू पिळून घेतला अर्धा आणि कोथिंबीर घातली आहे. तर खूप छान अशी ही ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही पौष्टिक रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन असते ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझी कुठलीही नवीन रेसिपी अपलोड झाली की तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला बघता येतील. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच पौष्टिक रेसिपीसोबत. धन्यवाद.